भात खा, बाबा येते ते. बाबांनी सांगितलंय भात खा शर्विल. मी येते. पप्पा भात खाय सांगायला.
पाहिजे देऊ.
हाय. नको हाय.
ठोक दे पाणी.
ग्लासात द्या. धुवून द्या.
दोन.
धुवून द्या ग्लास.
धुवून द्या ग्लास, धुवून द्या ग्लास, धुवून द्या.
काय होतंय शर्विल? लय झाले.
गावचं फ्रीज, थंडा थंडा पाणी. शरू खातोय का थुकतोय?
काय ते असं जास्त झाले ग.
नको नको देऊ, चालू.
बस कर.
दूध भरून घेतले ते दूध.
बाश.
तो बघ तिकडं ठेवले बा.
कसलं पाणी जायला
तुम्ही घातलेलं ते त्याच्यात.
राहून दे त्याला, काय होते.
नव्हे पावडरच पिते का नाही? एक एवढीच पुडी दिली आहे 45 रुपयाची.
हां, मग काय म्हणता, काय ग्लासभर पाणी आलं कशाला, काय ते पिन.
अंशू दाद्या कुठे गेला?
दादा.
ते बघ, बघायला पाणी तिला तिकडं पाणी दिसलं, ते उभे राहिले, आत पडले असते ते परत बाहेर आले. आता बघ परत आत आहे ना, आता बघ राहिला.
दुपारी तर पाण्यात उभ्या राहिलेल्या कोंबड्या.
मग काय एवढं हिट लागत होती, हिसाब नव्हता आला. शेरडं तर 11 11:30ला झाडाखाली गेली.
होय ना,
म्हणलं आज कसलं वातावरण एकदम बेकार झालं म्हणजे
चटके बसतायत उन्हाचे.
चटके बसले. अरे अरे थोक की थोक सर्वी सर्वी, अरे थोक थोक थोक, ते माझ्याकडे बघ बघ हे बघ, ए त्या पला बोलून घे त्या ए आपण नटाय जाऊ, नटाय नटाय नटाय, चल की नटाय जाऊ की, चल की चला नटाय जाऊ.
शर्वेल खाली बस. नुट्टा नुट्टा.
काय होतंय काय गं?
खावड्या
त्याला सफर आहे ते बी टाक, चल काय वर थोडी टाक.
बघ कसं येते बाहेर.
येणार झालंय काय कठीण झालं दगडागत.
ये, खावड्या ये, खावड्या ये, खावड्या ये, ये ये ये.
कशाला फोडायचं, पिकलं नाही ते.
तो गेला त्याच्या
खाल्ले म्हणून गालावा आंबा आलाय.
पुन्हा
काय सुशाचा दाखव आंबा, आंबा दाखव, जवळनं दाखवते
ते गलांडा आला आहे.
कसा आलंय.
ती बघून मी धुतलंय त्याचं खंगाळलंय त्याला गाळाय दूध. खावड्या ये, सर माग माग सर.
हा येत, त्याला नको पकडू, जातो तो मग.
खावड्या इकडे ये, त्याला चपाती खाऊ दे. सरू इकडे ये, इकडे ये, त्याला खाऊ दे. ये ये सर, ये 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 सर, इकडे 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 ये.
हाक मार.
पाणी आहे का शर्विल? चांगलं पाणी आहे?
आई चांगलं पाणी आहे.
हा बघू बघू
पत्र्यावर.
बघू, आण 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 की बघू.
पत्र्यावर निघाले बरं.
ए पाणी मारतोय तू.
चाकू चालन का? हे बघ, हे असा का.
चालतंय की काय.
कुई कापते का?
कोयला घासून गावाला घेतलेला आहे.
हा हो हा हा हो ही हो हो. आंबट आहे का गोड आहे?
आंबट नाही,
तुझ्या एकदम मम्मीला एकदा.
आंबट नाही.
शरू.
शर्विल तू कुठं बसला?
डोळ्यात काय तडे बस कर.
पोरग तर नाही, कुठं पण बसतंय, चुलीत जाऊन बसतंय, कुठं बसतंय.
येडायस का तू?
मग कसं लोटांगण घालायला लागलं.
चुलीत नसतं बसायचं. एखाद्या बारीला चालू चुलीत भिजाव पडशील, तुझा काय भरोसा नाही.
त्या दिवशी कशी गंमत केली, चप्पल टाकली चुलीत. अरे शर्विल
बसायचं नसतं. मी नवाज बसत.
मज्जा वाटते शर्विल, तुला मज्जा वाटते? काय करतोय, कुठं बसलायस?
डोळ्यात अजिबात नाही बसा बरं.
पडला. लाव इथं, लाव इथं, लाव इथं लाव. आल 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 आल. आज आमच्याकडे वडापावचा बेत चाललाय. वडापाव पार्टी. वडापावची भाजी बनवून झाली आणि बॅटर तयार करायचं चाललंय. आमचं सगळं एकत्रच आहे. पत्र्याचं शेड आहे हे, त्याच्यामुळं इथे भांड्याची मांडणी, इकडे टाकिया, इथे गॅस, इथे देवघर.
बघ ना, लक्षात ठेव, तो
देवघर नाही आहे, म्हणजे असा कट्टा बनवून त्याच्यावरतीच देव पूजलेत.
जास्त दम बी मारतो तो बस. हे बघ, हे पहिलं बघ, तो जास्त हुशार करू नको जरा, ऐक.
आणि इकडे कॉट.
ते आपण चालू ते खाया म्हणजे काय माणसं मारायचे काम आहे.
तर असं पत्र्याचं शेड आहे सगळं. तर तुम्हाला थोड्या दिवस हे आता असंच दिसणार.
5-10 मिनिटानंतर पळ पळायचं, तो जेव्हा नाही तेव्हा घालायचंच नाही.
वडापाव खाणार का शर्विल? ए तू वडापाव खाणार?
पाव.
खाणार.
आता मी वडापावची रेसिपी टाकले चॅनलवरती आहे, पण मी माझ्या पद्धतीनं वडापाव दाखवला. मोबाईलनं पण सांगितलं 9 वाजले म्हणून, तर मोबाईल बोलतोय आमचा. पण आता तो वडापाव बनवले ना, तर वडापावच्या म्हणजे वड्याच्या भाजीमध्ये तू काय काय टाकलेस ते सांग. एक वडा तळायला पण घातलाय ना, आणि ह्या बॅटरमध्ये सोडा अजून टाकलेला नाही.
हो. नाही टाकला.
म्हणून अगोदर एक वडा टाकलाय, कारण आपण सोडा न खाल्लेलाच बरा, पण थोडेसे क्रिस्पी व्हावेत किंवा थोडेसे फुलावेत म्हणून सोडा टाकायचा का नाही आता ठरवायचं, की हा जर फुलला तर आम्ही सोडा टाकणार नाही बॅटरमध्ये, आहे ना.
नॉर्मल सोडा. हां.
ह्या बटाट्याच्या भाजीमध्ये काय काय टाकलं सांग ना.
मी बटाटे पहिलं शिजवून घेतलं, सोललं, सोलून बारीक चिरलं, कढई ठेवली, त्यामध्ये तेल टाकून मोहरी टाकली, कढीपत्ता आणि हिरवी मिरची, अद्रक, लसूण याचा ठेचा बनवला, तो पण तेलात टाकला आणि हळद, मीठ टाकून तो नॉर्मल परतून घेतला.
हम्म, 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 हां, हम्म, हम्म, हम्म,
तर थंड झाल्यावर हे बॅटर बनवलं पिठाचं, मीठ घातले नॉर्मल आणि आता एक तळायला टाकलाय.
हम्म, हम्म,
जर फुगला तर मग सोडा टाकणार नाही.
हम्म,
भजी झालाय,
हम्म.
बुंदी पण झाली.
बिना सोड्याचा वडा फुगत नाही, सोडा टाकला तर फुगणार, पण क्रिस्पी झालाय चांगला. सोडा टाकलाय बॅटरमध्ये, आता वडे सगळे फुगतील पण चांगले थोडा. तर आजची वडापावची रेसिपी मी माझ्या आईच्या हातची तुमच्याबरोबर आज शेअर करते. मी पहिले टाकलेलीच आहे वडापावची रेसिपी, थोडं थोडक्यात शेअर केलं, जास्त काही डिटेल्समध्ये शेअर नाही केली, पण तिनं सांगितलं काय काय टाकले ते भाजीमध्ये. आणि वडा बनवताना भाजीतच सगळं टेस्ट असते. तुम्हाला आज मी एक गंमत सांगते, सांगितलेली होती. तर आम्ही आमच्या आईला आई म्हणत नाही, तर काय म्हणतो ग, काय म्हणतो तुझा?
अक्का.
तर आम्हाला लहानपणापासूनच सवय आहे आईला अक्का म्हणायची, आणि आमच्या आईला पण आई म्हणलेलं आवडत नाही, तिला पण अक्का म्हणलेलंच आवडतं. तर आम्ही मम्मी आई वगैरे असलं काही म्हणत नाही, लहानपणापासूनच सवय लागली अक्का म्हणायची. ती आहे अक्काच्या हातची वडे, गरमागरम वडापाव, गरमागरम वडे आले बाहेर. झालं, निघालं तेल काढ.
गरमागरम वडे तयार झालेले आहेत. आता आम्ही मस्त वडापाव खाणार, कारण आता वडे थोडेसे तिखटच बनवलेत, त्याच्यामुळे काही मिरच्या बिरच्या काही तळणार नाही. आणि आता आम्ही मस्त वडापावावर ताव मारतो. खा खा, असू दे गरम, खा, बघू येते खायला तुला.